श्री गुरुपादुकाभ्यां नमः. आदरणीय स्वामीभक्त महादेव दामोदर भट लिखित सोहम साधना पंथराज या ग्रंथाचं वाचन क्रमशः आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील प्रकरण 6वं, ज्ञानेश्वरीतील सोहम उपनिषद याचा भाग 8वा. सोहम हे सर्व नामांचं नाम आहे. सर्व नामांचा मंत्राचा उगम सोहममध्येच आहे. प्रारंभी तरी ते कळण्यास अज्ञ साधकांना अवघड जातं, पुढे हळूहळू कळतं. म्हणून साधकानं काय करावं? ओम नमः शिवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम रामाय नमः, ओम क्लीं कृष्णाय नमः, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाई विच्चे इत्यादी आपल्या आवडत्या देवतेचं जे नाम वा तो मंत्र हळूहळू श्वासोच्छ्वासात भक्तिभावे जपण्याचा प्रयत्न करावा. असं केलं तरी सोहमच, शेवट सोहमच होईल. म्हणून सोहमच करा. जया सोहम भाव हा अटकू, मोक्ष सुखा लागो निरंकू, तयाचिये दिठीचा झणे कळंकू, लागेल तुझिया प्रेमा. भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन यामधील सख्य भक्तीचा अपूर्व नवलाव वर्णन करणारी ही ओवी आहे. नवविधा भक्ती म्हणजे श्रवण, कीर्तन, नामस्मरण, पादसेवन, अर्चन, वंदन, दास्य, सख्य आणि आत्मनिवेदन. ह्यापैकी एक कुठलाही भक्तीचा प्रकार निष्ठेनं भावानं अवलंबिला तरी साधक मायानदी तरून जातो. श्रवणामुळं परीक्षित राजा, कीर्तनामुळं शुक्राचार्य, नामस्मरणामुळं प्रल्हाद, पादसेवनामुळं लक्ष्मी, पूजा अर्चन करण्यामुळं पृथुराजा, वंदन करण्यामुळं अक्रूर, दास्यभक्तीमुळं मारुती आणि सख्यभक्तीमुळं कृष्णप्रिय अर्जुन आणि सर्वस्वी अर्पण केल्यामुळं बलिराजा हे असे श्रेष्ठ भक्त उपासक त्या त्या भक्तिप्रकाराद्वारे भगवंताचे प्रिय झाले, मुक्त झाले. ह्या नवविधा भक्तीत नववी जी आत्मनिवेदन भक्ती ती सर्वश्रेष्ठ असते. आत्मनिवेदन भक्तीत भक्त देवास सर्वस्व अर्पण करतो. मी कोण ह्याचा शोध घेतो, देव कोण तो ओळखतो, समजून घेतो.
दुस्तर अशी माया तरून जातो आणि पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश ह्या तत्वांचा स्थूल सूक्ष्म देहांच्या दृष्टीनं झाडा करून, निवाडा करून स्वतःच देव होतो आणि पुन्हा देवभक्त असं अद्वयत्व न खंडिता असा नेहमी देवाच्याच भजनात मग्न असतो. अर्जुनाला भगवान श्रीकृष्ण अद्वैतानुभवी, आत्मानुभवी अशी प्राप्त पुरुषाची लोकोत्तर लक्षणं सांगत आहेत. अशा संदर्भातील ज्ञानेश्वरीतील वरील ओवी आहे. आत्मा म्हणजे तो अद्वैत, जेथे नाही द्वैताद्वैत, तेथे मीपणाचा हेत उरेल कैचा. असं ज्या आत्म्याचं वर्णन समर्थ करतात त्या आत्मतत्वाचा अनुभव घेतलेल्या आणि अखंड अद्वैत स्थितीत असणाऱ्या योग्याची लक्षणं श्रीकृष्णाला आपला प्रिय भक्त जो अर्जुन त्याला सांगावयाची तर होतीच, परंतु अर्जुनावरील भगवंताच्या अतुलनीय प्रेमसंबंधामुळं ह्या मार्गात दोन अडचणी होत्या. पहिली अडचण अशी की अर्जुनाला अशा प्रकारची द्वैताचा ठाव ठिकाणा नाहीशी झालेली स्थिती अनुभवास दिली की अर्जुन अर्जुन राहणार नाही, त्याचा मीपणा, अहंकार सर्व गळून जाईल. प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्णालाच अर्जुनावरील प्रेमामुळं असं व्हावयास नको होतं. अर्जुन देवाला कृष्ण सुखाचे रूपडे असंच आवडत होतं. दुसरी अडचण अशी की अर्जुन इतक्या सहजगत्या अद्वैत बोधावर चढलेला पाहून गिरिकंदरात, मंदिरात आणि मठात सोहम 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 असं करीत ओंकाराच्या 3.5 मात्रा गिणून मीच ब्रह्म आहे अशा उपासनात अडकलेल्या श्रेष्ठ योग्यांची एखाद्या वेळी आपल्या लाडक्या अर्जुनाला दृष्ट लागेल अशीही भीती भगवंताला पडली असावी. म्हणूनच त्याच अद्वैत बोधाचं ज्ञान भगवान श्रीकृष्ण किंचित अप्रत्यक्षरित्या अर्जुनाला सांगते झाले. अशा संदर्भातील ही वरील ओवी आहे. ह्या ओवीत जणू काही ज्ञानेश्वर महाराज आपल्या सांप्रदायिक सोहमची श्रेष्ठता सांगत आहेत. सोहम हा साधकाला अद्वैतानुभवावर नेणारा निर्गुणोपासनेचा मंत्र तर आहेच, पण नवविधा भक्तिप्रकारे ह्या सोहम मंत्रामुळे सख्य, आत्मनिवेदन अशा उच्च भक्तिप्रकारांकडे आणि शेवटी सायुज्य मुक्तीकडेही जाता येतं असं तर त्यांना ध्वनित करावयाचं नाही ना.
आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.